राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज दिल्लीतील राजेंद्र प्रसाद केंद्रीय विद्यालय मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. तसंच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी देखील दिल्लीत मतदानाचा हक्क बजावला.
इतनी संख्या में लोग मत करते हैं. मताधिकार दायित्व भी है, ताकत भी है. भारत विश्व का सबसे ज्वलंत, सक्रिय, प्रभावी लोकतंत्र है. दुनिया के लिए एक मिसाल है.
माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी देखील आपलं मतदान केलं. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी, एस जयशंकर, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासह अनेक दिग्गजांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावला.